माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मया देव ओम गुरु महाप्रभु ओम श्री सिद्धिविनायक स्वामी नमः. ओके, आचमनीयं समर्पयामि. अथ मधुपर्कम्. ओम आप्यायुर्वेते सुतसोमृष्टियं भवावाजिष्य संगते दरिकाउनाकर्षितिकोरशिष्यवाजिनः द्रविणोदये नमः. गौरी गर्भसंस्कृदेवताभ्यो नमः. अथ शुद्धस्नानम्. ओम आपो विश्वमयभोस्थानं ददामि. ओम
गणेश जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा. मी सूर्यकांत खमितकर, सोमवारपेठचा राजा विश्व गणपती नवसाला पावणारा म्हणून समजला जातो. ह्या विश्व गणपतीची स्थापना 1954ला झाली. त्यानंतर 1997ला आम्ही 9.5 फूट मूर्ती 5 वर्षासाठी केली होती. ती अद्यापही होती, परंतु त्या मूर्तीचे काल संपत आल्यामुळं यंदाच्या वर्षी दानशूर व्यक्तींच्या सहकार्यानं आम्ही 9.5 फूट मूर्तीचं प्राण पुनर्प्रतिष्ठापना योग शर्करा या गणेश जयंतीच्या निमित्तानं घडून आलेला आहे. त्याची प्रचिती म्हणून गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 ते 1 फेब्रुवारी 2025 पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यात प्रामुख्याने 2 दिवस होम हवन, 1 तारखेला सकाळी श्री गणपतीचं दुग्ध अभिषेक व जलाभिषेक, त्यानंतरनं पालखी परिक्रमा गुलालाचा व त्यानंतरनं महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. या प्रतिष्ठापनेसाठी जे पुरोहित आहेत ते श्री क्षेत्र तिरुपती बालाजी येथून आपण मागवलेले आहेत. यामध्ये सर्व गणेश भक्तांचं व सोमवारपेठ परिसरातील व बाहेरगावचे आमचे जे श्रद्धाळू भक्त आहेत त्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही हा आनंदोत्सव साजरा करत आहोत व तसेच या कार्यक्रमाचा सर्व गणेश भक्तांनी लाभ घ्यावा असं मी विश्व गणपतीच्या वतीनं सर्वांना निमंत्रण करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.